पोरगी पाहायला जाणार ना, पोऱ्या कुठे गेला काय माहीत. बळव्याला म्हटलं शाळा शिक शाळा शिक, शिकला नाही बळवा. आता हा आठवी पास आहे, ते पोर कॉलेज शिकेल आहे, जमते की नाही काय माहीत. का रे चामुंडा चामुंडा कुठे गेला रे?
बोला बाबा, काय म्हणताय?
का रे हो आरामखोरा, तुला का सांगितलं होतं मी कटिंग गिटिंग करून येजो, आपल्याला मुलगी बघायला जाणार आहे.
करेल तर आहे हो बाबा, तुम्हाला माहीत तर आहे माझं साधं भोळं काम आहे.
अरे तुझं साधं भोळं काम आहे, पण ते मुलगी तर कॉलेज शिकेल आहे ना, ते तुझं मोहाळं बघून नाही सांगून देईन ना, पहिलेच तर पोरी भेटता नाही आहे.
नाही सांगीन तर नाही सांगीन का, काय पडलाय पोरीचा?
काय पडलाय? अरे चांगल्या चांगल्याला पोरी भेटता नाही आहे, तुले पण कोणी ढुंगतं ना, वावर आहे म्हणून चालले आहे तुझ्या गोष्टी. मला माहिती आहे तुला सत्यवादी दुबेची अवलाद आहे, पण तरी जास्त बोलजो नको. मी जसं म्हणीन तसं हो हो बैलावानी मुंडी हलवजो.
अरे बाबा, तुम्ही म्हणसान तसं मी काहीच बोलणार नाही तिथं.
अरे ओ बैला, बोलणं पडीन ना तिथं, नाही तर ते पोरवाले म्हणतीन मुक काय हा. आणि सेंट गिंट मारला की नाही, नाही तर त्या म्हशीच्या शेणाची पुरी वास येईन तुझ्या अंगाची. आता उभा काय चोट्ट्यासारखा, जाय तुझ्या मायले बोलय, तिले पण समजून पडीन. बोलावं काय म्हणताय? हे बघ, तू दिशाले किती बी खमसायला असे, पण तिथं गोड गोड बोलजो. मला माहिती आहे तू इथं दरवाजातून निघत नाही, पण तिथं अशी वागजो की सुईमधून निघजो. अव मी बरोबर बोलीन, तुम्ही टेन्शन नको घ्या. बरं बरं चला मग मी काढतो गाडी. का हो, मी तर मा बहिणीले सांगलं बी नाही की आम्ही मुलगी बघायला जात आहे. कोणालाच सांगू नको आता. मागच्या टायमाले पुरा गावात केलं तर तुनं दोन मिनिटात सगाई तुटून गेलती. लोक लय बाराचे आहे, चालू पिणं मारता लोक. पाहुणे तर केव्हाचेच निघाले, येता का पण नाही मग? कोणानं हाणले तर नाही रस्त्यानं? ते आले रे भाऊ. राम राम पाहुण्या बुवा, या बसा. राम राम. तुम्ही पण बसा ना बाई, तुम्ही तर सोफा घेऊनच आले बापा वाटते. बाकी स्वभाव आवडला आपल्याला तुमचा, मजाकिया स्वभाव आहे तुमचा मस्त. आपला स्वभावच तसा आहे पाहुण्या बुवा, खाऊन पिऊन खुश राहा. काय मग याले काही तकलीफ तर नाही झाली तुम्हाला? नाही नाही, याले कशाला तकलीफ आम्हाला, आम्ही का रिक्षानं आले? कशानं आले पाहुण्या बुवा तुम्ही? हेलिकॉप्टरनं. काय हेलिकॉप्टरनं आले तुम्ही? हो, आपल्या जो का पैसे दिल्याची कमी थोडी आहे, सण पैसे खर्च करता आपण. का हो मग हेलिकॉप्टरचा तर काही आवाज बी नाही आला आम्हाला. अरे आम्ही हेलिकॉप्टरचे पंखे काढून घेतले होते. तुमचं खेडं गाव आहे, त्या हेलिकॉप्टरच्या पंख्याचा आवाज येता पुरं गाव जमा होतं. मग लोक माहीत तर आहे तुम्हाला कितल्या काड्या करता, त्याकरता मी त्या हेलिकॉप्टरचे पंखे काढून ठेवून दिले ते. असं आहे का ते? म्हणजे हेलिकॉप्टरचे पंखे काढून घेतले तरी आवाज येत असणार नाही? नाही, कशाला आवाज येईन, आपलं काम कसं आहे, आपण दिखावा नाही करता.
का हो, मग तुम्ही काय काम करता? मी काय, मी कोचिंग घेतो. कोचिंग घेता का? खूप छान, खूप छान. कोणची कोचिंग घेता तुम्ही? मी मुलाला शिव्या शिकाळतो. काय, मुलाला शिव्या शिकाळतो म्हणजे? पोराले शिव्या देण्या शिकाळतो मी. तीन हजार रुपये महिना घेतो. तुमच्या मोहल्ल्यात वयक परिचयमध्ये कोणी असेल तर सांगा आपल्याला, शिकाळून देऊ आपण शिव्या त्याले. आपण लय फेमस आहे, दुरून दुरून लोक येतात आपल्यापाशी शिव्या शिकायले. जळगाव, धुळे, मुक्ताईनगर, रावेर, दुरून दुरून लोक येतात माझ्याकडे शिव्या शिकायले. आता एम पीत पण फेमस झाला मी. Burhanpur, खामणी, भावसा, बंबाळा. बरं बरं, चांगला व्यवसाय पकडून घेतलाय तुम्ही. बरं, आपले होणारे जवाई काय काम करता?
मी काय, मी म्हशी बाजारतो.
काय बोलले तुम्ही? म्हशी बाजारतो? केलं आहे ना घर सत्यवादी दुबेनं. अरे पाहुण्या बुवा, तुम्ही खाले बसा, मी नेमबंदी सांगतो तुम्हाला. पण का हो, तुमचा पोरा तर म्हणतो मी म्हशी बाजारतो. अरे म्हशी बाजऱ्याची कंपनी त्याची. असं आहे का? त्याच्या कंपनीमध्ये तीनशे लोक काम करता, तीनशे लोक म्हशी बाजारता. लय हुशार आहे महापोऱ्या. तुम्ही सांगा, कोणी दिमाग लढू शकते का की म्हशी बाजऱ्याची कंपनी टाकीन कोणी? नाही हो, कोण अशी कंपनी टाकीन? मग तेच तर धंद्याची टेक्निक आपल्या लोकायले, त्याकरता तर मागे पडले आपले लोक. तुम्ही जरा तिकडे बसता का? मी जरा एक दोन प्रश्न विचारतो जवाई बुवाले. अरे वा वा, बसतो ना, कुठे पण बसतो. तुमचंच घर आहे, कुठे पण बसाळा आम्हाला. असं नको म्हणा हो, मी लय हरामी माणूस आहे, कुठे पण बसाळू शकतो तुम्हाला. काय मग जवाई बुवा, शेती कितली आहे आपल्याकडे?
शेती का? दहा एकर शेती आहे आपल्याकडे.
काय शेती कोल्लीची आहे की वल्लीची आहे?
फुल पाणी ना हो, आपल्या शेताच्या खाली तर ताप्ती नदी वाहते.
बरं बरं, काय लावलाय मग शेतात?
का हो, तुम्ही ते इतकं विचारता जशी तुमची मुलगी कालच शेतामध्ये जाऊन वावर नांगरणं चालू करून देईन.
तसं नाही विचारणं पडते. मागच्या टायमाला बी एक मुलगा आला होता बघायला, तो म्हणे बारा एकर वावर आहे. वावर बघायला गेलं तर नुसतं खरवं होतं वावरात.
का हो, मग मुलीला बोलवा ना.
का हो, काही लाजसरम पडते तुम्हाला? मुलीला बोलवा म्हणताय तुम्ही तर बापा.
अरे तुमच्या मुलीला बोलवा म्हटलं मी, मुलगा आलाय ना बघायला.
अरे सॉरी हो महाजन, सॉरी सॉरी, मला वेगळंच वाटलं हो. बरं मग मी जातो, आणतो मुलीला बोलून. चाल बेटा, झाली का तुझी तयारी?
का बाबा, तो मुलगा तर पूर्ण गावठी दिसतोय.
अरे बेटा, दहा एकर वावर आहे तिच्यासाठी, गावठी तर गावठी, तुले का करणार त्याच्याशी? वावर दहा एकर आहे ना, रोलटच वावर आहे, फुल पाण्याचं वावर आहे ना.
बाबा, पण तो आवडत नाही मला.
अरे बेटा, दहा एकराची मालकीन होऊन जाशील, राज करशील त्या घरामध्ये तू.
बरं बरं, तुम्ही म्हणताय तर करते मी.
काय बेटा, शिक्षण का झालंय तुझं?
बी ए केलाय मी.
बाबा तर म्हणत लय शिकली मुलगी, हिला तर दोनच अक्षर येतात, ते पण उलटे. मला तर पूर्ण एबीसीडी येते.
नाव काय पोरी तुझं?
कोणचं घरातलं सांगू, शाळेतलं सांगू, इंस्टाग्रामवरलं सांगू की फेसबुकवरलं सांगू?
बरं जाऊ दे, वय काय बेटा तुझी?
कोणची सांगू? शाळेतली सांगू, इंस्टाग्रामवरली सांगू, आधार कार्डवरली सांगू की फेसबुकवरली सांगू की शेअर चॅटवरली सांगू?
बरं बरं जा बेटा तू आता.
मला मुलासोबत काही बोलायचं आहे.
बोल ना मग बेटा, बिंदास बोल.
अरे इथं नाही, एकट्यामध्ये बोलणं होतं.
बरं बरं जा ना बेटा, मग जा बोलून या.
बोल, काय बोलायचं होतं तुला?
अरे कसं सांगू तुला?
अरे सांग ना, बिंदास सांग.
अरे माझं कॉलेजमध्ये एका मुलावर प्रेम होतं, मी त्याच्यासोबत लग्न करणार आहेस.
मग तुझ्या बाबांना आम्हाला इथं का बोलवलं?
अरे मी लय समजवलं बाबाला, पण बाबा ऐकत नाही. पण मी लग्न करीन तर त्याच्यासोबतच करीन. तू एक गोष्ट ऐक ना माझी.
हो बोल, काय म्हणतीय?
तू इथून घरी गेला की तुझ्या बाबाला सांगजो मला ते मुलगी पसंत नाही म्हणून.
अरे पण माझे बाबा म्हणतील ना मला, तुला इतकी चांगली मुलगी का पसंत नाही?
अरे काही पण सांगून देजो ना.
बरं बरं, तू खुश राहा, मी सांगून देईन काही पण. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमच्यासोबत पण असं झालंय का कधी.